मात्र तुम्ही लोक आम्हाला देत हे आमची पण खंत आहे आम्ही अनेक वेळा आज गेली चाळीस वर्षे राजकारण केले कुठल्याही भ्रष्टाचाराचा आळ आमच्यावर येऊ शकत नाही कधी आम्ही जातीवाद केला नाही सगळं शेतकऱ्याची भावना ओळखून सुद्धा आज आमच्या इथं तुमच्यातले भारत बाहेरचे पार्सल येतात आमदार आमदार म्हणून निवडून जातात काय केलं त्यांनी तालुक्यात के आमच्या एकाही ठिकाणी एक शेतकरीच्या बद्दल कुठं बैठक घेतली कुठं मोर्चा काढला असा अजूनपर्यंत झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये बातमी काय सगळ्या तरुण आमदार आपल्याकडचे आहेत आणि आम्ही तरुण आम्ही आता झालं म्हातारी समजून घ्या पण जे तरुण आमदार आहेत त्यांनी शेतकऱ्याविषयी काय केलं हे तुम्ही अभ्यास करायची गरज आहे आज तुमच्या पाट्या वाचलो इथं मायबाप सरकार दिवाळी साजर साजरी करू का सिमगा साजरी करू काय म्हणते संपूर्ण नारा सात बारा कोहरा हे कुणी घोषणा दिल्या एक सात बारा कोहरा करू म्हणून ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नावनीच्या काळामध्ये तुमचा सात बारा कोरा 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 करू तीन वेळा त्यांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे का कोरा करत आहे आमचं कर्जमाफी करत नाही कर्जमाफीला करताय तुम्ही कर्जमाफी करता अडाणी अंबानीला करताय बारा लाख कोटीचं कर्ज या उद्योगपतींना माफ द्या एवढं लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला किती पैसे दिले चाळीस हजार किती कोटी दिले एकतीस हजार कोटी दिले आणि एका शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायला वीस हजार कोटी तुमच्या जमिनी घ्यायला वीस हजार कोटी आणि शक्तीपीठ महामार्ग ज्या मार्गाची आपल्याला गरज नाही त्याच्यासाठी ऐंशी हजार कोटी कशासाठी पैसे पाहिजे त्यांना हे ऐंशी हजार कोटीचा खर्च काय तिथं लागत नाही जर पाणी खर्च होत नाही तिथं चाळीस टक्के रक्कम ही भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या नेत्याला एवढं लक्षात ठेवा आपल्या एकदा शुगर असल्यामुळं ताण लागते मला सारखं एक उदाहरण सांगतो तुम्हाला सांगली ते पेट नाही काय रस्त्याचं काम होतं ते काम चाळीस टक्के बिळून आलं म्हणजे बघा किती कोटीचं काम चाळीस कोटी बिलवलं म्हणजे समजा शंभर कोटीचं काम असेल तर चाळीस कोटी रुपये तिथं शिल्लक राहतात ते कुणा जातात पैसे भारतीय जनता पार्टीला त्यांच्या नेत्याला पैसे जातात जिथं पैसे द्यायची गरज आहे तिथं तुम्ही आम्हाला कर्जमाफी करत आहे जिथे शक्तीपीठाला विरोध आहे त्या रस्त्याला तिथं मात्र शक्तीपीठ करायचे त्यांचे मनापासूनची तयारी चालू आहे आणि भूसंपादन करायला लागले मग या सरकारला करा करायचं काय या सरकारला तुम्ही म्हणताय जी दिवाळी साजरी करू का शिमगा साजरी करू त्यांनी म्हणते तुम्ही शिमगा साजरी करा काय माहिती माहितीये का, का? तुमच्या अंगात जे जोर पाहिजे ना ते जोर आम्हाला अजिबात दिसत आहे माझं स्पष्ट मत आहे निवडणूक आली की मताला पाच हजार दोन हजार दिले हे सगळे शेतकरी तुम्ही झक मारताय आणि मतं ज्याचे पैसे घेत आहे त्याला तुम्ही मत देताय असा माझा डायरेक्ट आरोप आहे एखादा माणूस बाहेरच्या ह्याच्यातनं येतोय आमच्या इथं मग मागे एकदा शेंडियाला पंधरा दिवसात आमदार झाला गोपीचंदाला महिनाभरा झाला तो पण आमदार झाला कसे आमदार झाले नाही एक तर जातीवादाचा गरजा आणि पैशाचा गरजा या दोन्ही शिवाय या भारतीय जनता पक्षाला काही माहिती नाही गावागावामध्ये भांडणं लावणं जाती जातीमध्ये बांधणं लावणं धर्मामध्ये बांधणं आणि नाही ते विषय बाहेर काढणं शेतकऱ्याचा विषय सोडायचं ते औरंगजेबच्या कबर खोदूया विशाळ गाड्याचं करून करूया नाही ते उद्योग ह्या लोकांनी आपल्याकडे काढलेला आहे म्हणजे लोकांचं मत नेहमी दुसरीकडे व्हावं अशा पद्धतीचं हे भाजपचं चा सरकार चालू आहे आम्ही सुद्धा सरकारमध्येच आहोत पण पहिल्यांदा आम्ही तुमच्यासोबत आहोत तेवढं लक्षात ठेवू आम्हाला सरकारची दया ना नाही दया आहे ज्या सरकारला शेतकऱ्याची दया येत नाही त्या शेतकऱ्याबरोबर आम्हाला आहे आमची दया तुम्हाला येते की आम्हाला माहिती नाही आम्हाला काही राजकारण करायचं नाही आम्हाला जे करायचं आहे राजकारण ते शेतकऱ्याच्या बाजूलाच करायचं आहे आणि आज शेतकरी हा पोतराजा झाला आहे बळीराजा राहिले आहे तो पोतराजा झालेला आहे त्यामुळे ह्याचं दुःख पुसायला आपण सगळ्यांनी ताकीन लढलं पाहिजे आज आपल्यामध्ये ही जी आज ही जी लोकशाही झाली ना अतिशय भ्रष्ट लोकशाही झाली एवढं लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये मध्ये एक लढाखचा माणूस होता किंग चोंग काय तर त्याचं नाव आहे सोनू मग तो त्या लढाखचे प्रश्न मांडत होता पण त्याला देशद्रोहाच्या खटल्याखाली त्याला जेलमध्ये टाकले लक्षात ठेवा म्हणजे असं आपण जर एखादा चांगला उद्योग केला तर आम्हाला जेलमध्ये टाकायची व्यवस्था या भाजपकडून चाललेली आहे फक्त तुमचा विषय विषयांतर करायचं धर्माच्या नावाखाली एक करायचं लोकांना आणि मग आपल्या लोकांची पसवणं करायचं अशा पद्धतीचं राजकारण आहे हे भारतीय जनता पार्टीकडून चालू आहे तुम्ही त्याचा समंजसपणानं विचार केला पाहिजे आपण या भारत देशामध्ये राहणारे सगळे भारतीय लोक आहोत आणि हा देश आहे साठ टक्के देश हा शेतकऱ्यावर जगणार आहे लक्षात ठेवा आणि या सात टक्क्याची अवस्था अशी आज याचा आपल्याला काही फायदा नाही देवेंद्र फडणवीस सांगतात एक लाख कोटी बाहेर आणलो दहा लाख कोटी आणलो पन्नास हजार लोकांना रोजगार मिळेल या सगळ्या भंप गोष्टी आहेत जसं सात बारा कोहरा केले ना तसं ह्या जसं सातबारा कोराच्या गोष्टी खोटे तशा ह्या बाहेर आलेल्या लोकांचे जे संपत्ती आहे ते काय करतात तिथं उद्योग काढतात उद्योगमध्ये को कोण असते त्यांचीच माणसं असते ना मला सांगा अडाणी सारख्या माणसाला दोन हजार एकर बियाणमध्ये वार्षिक एक रुपयाने दिले ते लक्ष ठेवा जमीन व वनखात्याची जमीन दोन हजार एकर जमीन वर्षाला एक रुपयाप्रमाणे त्याला दोन हजार एकर जमीन त्या अडाणीच्या गळ्यात घातली हे सरकार कुणीकडे बघते ह्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या देशाच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्यासाठी किती तरतूद आहे आम्हाला काहीच तरतूद नाही ना आम्ही कष्टाने एवढं पिकवतोय त्या मालाला किंमत आहे का त्या मालाचे कुठे दर आहे का असादा तुम्ही ब्रश घेतला टूथपेस्ट घेतला काही जरी घेतला तर त्याच्या प्रत्येकाच्यावर एमआरपी किंमत दिली जाते मग आमचा माल त्याच्यावर एमआरपी काय असे याचा आपण सुद्धा अभ्यास केला पाहिजे आणि शेतीला लागणारे जे असतील उद्योग जे औषध असतील खत असतील यंत्रसामुग्री असेल त्याला मात्र एम आर पी आहे त्याला त्याच्याकडे आपलं लक्ष नसते प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याची वस्तू लिलाव पद्धतीने विकली जाते आणि त्यांच्या वस्तू मात्र एमआरपीनं फिक्स केल्या जातात त्यामुळे आपला शेतकरी व्हायला लागलेला आहे याला कुठतरी ठोस पावलं व्हायचं असेल तर शेतकरी जागरूक झाला पाहिजे लक्षात ठेवा आपल्याला काय सांगतात लोक राम मंदिर बांधलं हजारो कोटी खर्च केला तिथं तुम्हाला काय फायदा झाला त्याचा त्या प्रयागराजला डुबक्या मारल्यानंतर गंगा नदी दोन नदी आहे तिथं डुबक्या मारल्यानंतर पाप क्षणन होत आहे असं तुमची नामची समजूत आहे आणि तिथं कोण कोण डुबक्या मारले देवेंद्र फडणवीस बायकोस जाऊन डुबक्या मारला तुमचा तो अमित शाह त्यानं पण डुबक्या मारला असे अनेक लोक तिथे जाऊन डुबक्या मारले म्हणजे आधी पापेस्टच आहेत ना म्हणून तुम्ही पाप क्षणन करायला गेलं या अशा लोकांना भंपगिरीपासून पासून तुम्ही सहज राहिले पाहिजे तुकाराम महाराजांनी सांगितले तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजिनी मिळाली या सत्संग समर्पिता अंग तुकाराम सांगतो मी माझं सांगत नाही तीर्थामध्ये काही नाही असं तुकाराम महाराजांनी स्वच्छपणे आपल्याला सांगितले तरी परंतु देव देवतेच्या मागे लागून तुम्हाला विड्यात काढायचं काम हे सरकारचं चालू आहे आणि अनेक काळापासून चालू आहे आणि आता तरी भारतीय राजघटना ह्या ना मान्य नाही लक्षात ठेवा तुम्ही हे मनुवादी लोक काय म्हणते आमची राज्यघटना ही मनुस्मृती पाहिजे मनुस्मृतीमध्ये काय वर्ण व्यवस्था आहे दोन म्हणजे जास्त घेतो तुमची मध्ये वर्ण व्यवस्था आहे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षुद्र आणि मध्ये वेदाचा भाग आहे लक्षात ठेवा काय म्हणते मनुस्मृती ही तर व्यवहार व्यवस्था महत्व आहे आणि त्या मनुस्मृतीमध्ये ब्राह्मण सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे ब्राह्मण जरी झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोक श्रेष्ठ असं आपल्या रामदास स्वामींनी सांगितले म्हणजे ही जी संस्कृती आपल्याला रुबवली जात आहे ना ही संस्कृती आहे पाहिजे आपली जी आंबेडकरची जी घटना आहे स्वातंत्र्य समता बंधुत्व आणि सर्वांना सामान्य आहे ही घटना त्यांना ह्या मनुस्मृतीवादी लोकांना मान्य नाही ह्या ठिकाणी त्यांना मनुस्मृती पाहिजे आणि म्हणजे ब्राह्मणाचं राज येईल आणि आता सध्या हिंदुत्व म्हणजे काय हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणत्व ब्राह्मणत्व म्हणजे काय वर्णव्यवस्था लक्षात ठेवा त्यामुळे अशा लोकांच्या स्वतः डिग्री लोकांच्या नादी लागता आपल्या संतांनी जो विचार दिला आहे तुकाराम महाराज असतील कबीर असतील गुरु नानक असतील अनेक लोक त्याची सगळेची नावं घेत हो नाही हे संतांचा विचार आपल्याला रुजवला पाहिजे वृक्षवल्ली आम्हा सौरे वंचने म्हणणारे तुकाराम महाराजच होते ना असं एक तरी मला सांगा आर एस एसचा माणूस आज एवढी मोठी भयानक अवस्था आहे आर एस एसचा एक तरी माणूस एक तरी संस्था पैसे द्यायला तुमच्या पुढे आली का विचार करा तुम्ही आणि सरकार कोण चालवत आहे आर एस एस आर एस एस थ्रू मोहन भागवत मोहन भागवत थ्रू आमचं देवेंद्र फडणवीस आणि तिथं वर मोदी सगळी भंपक लोकांच्या लक्षात ठेवतो मी मी पक्षाच्या सत्तेत असून बोलतोय तुम्हाला सगळी दिशाभूल करण्याचं काम तुमचं चालू आहे लोकांना धर्मांत करायचं धर्माची जादू करायची धर्म एक आपूची गोळी असं म्हणणारे आपल्याकडे होऊन गेले की आपूचे गोळी तुम्हाला द्यायला लागले आणि एक करा अंक करा प्रार्थना करा असं म्हणतात मग ते घोष सांगतो आणि मग माझं भाषण संपवतो तुम्हाला माहीत आहे आपले महाजन महाजनला गोळ्या घातल्या हां प्रमोद महाजन त्याला लिहिलं होतं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तो बेसिदूस होता लाईफ सैव इंटर तो जेवंत होता हे भाजपचे काय म्हणाले जातीवर बोलत नाही भाजपचे आर एस एस काय करायला लागले सगळ्यांनी प्रार्थना करा देवळात जाऊन सगळ्यांनी महामृत्युंजय यज्ञ करा म्हणजे या महाजनचं जीव वाचते हे सगळं उद्योग केले सगळे झालं कोरोनामध्ये काय म्हणलं तर नरेंद्र मोदी थाळ्या वाजवा टाळ्या वाजवा अरे काय मूर्खाच्या लोक चालत आहे तुम्ही सांगा ना अजूनही लोकांना विज्ञान शिकवत आहे विज्ञानाच्या पलीकडे तुम्ही जाऊन उद्योग करायला लागलाय हे होणं शक्य आहे का आणि तुम्हाला अमेरिकेचे उद्या याच्या ओळख देतो जेव्हा अमेरिकन यान बरकट लवकर गेल्यानंतर ते यान त्याच्यामध्ये सुनीता विल्यम आणि तीन पायलट होती तिथं त्यांचा सगळ्याचा जीव धोक्यात आला कारण त्या पायलटला त्या यानाला कंट्रोल करायची ताकद त्यांच्याकडे संपली होती त्यांनी काय केलं त्यांनी टाळ्या वाजवा नाहीत कुठे यज्ञ करा मले नाहीत कुठल्या नदीला जाऊन आंघोळ करा मले नाहीत त्यांनी सरळ त्या लेमचं होतं ना तिकून हा येल्यान मस्त आणि त्यांची काही माणसं टोळी जमली तिथं यान भरकडत चाललं ते यान कसं माहिती माहितीये का ह्या पृथ्वीभोवती दिवसाला सात फेऱ्या मारत होतं एवढ्या चांगल्या गतीनं ते फिरत असताना ते मस्क आणि ते दोन चार वैज्ञानिक जमले त्यांनी इथं यान पाठवून दिले आणि इथल्या यानामध्ये त्या सगळ्यांना त्या यानामध्ये बसवले आणि ते यान इथं उतरलं कुठं समुद्रामध्ये उतरलं आणि त्या सगळ्यांना जीवनपणे बाहेर काढलं हे आम्ही देशाची पॉलिसी आहे तिथे येत या प्रार्थनामध्ये काही नाही एवढं लक्ष ठेवा मी दोन उजारण एवढ्यासाठी देतो तुम्ही विज्ञानवादी झालं पाहिजे कथा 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 सगळं तो सत्यनारायण कथा ज्योतिबा फुलेने किती सांगितले तुम्हाला पण आपल्या लक्षातच येत नाही वास्तुशांती केल्यापासून माणूस मेल्यानंतर परत बारा तेरा दिवसापर्यंत आपल्याला भट लागते कशाला पाहिजे तुम्हाला भट तिथं शाहू महाराजाला बरं का त्याला क्षिदूर ठरवा तुम्ही शिवाजी महाराजाला क्षिदूर ठरवलं तुम्ही आणि तुम्ही आमचे आमच्या गुरुवाला बैठक अरे या शिवाजी महाराजाला लढाई जात होते ना कधी त्याने अंधार्या रात्री अमुषी केले लक्षात ठेवा त्यांनी कधी पंचायत बघायला भटाकडे गेले नाहीत हे आपल्याकडे संस्कृत आहे पण आपल्याला मग सांगितलं ते देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराज हात ध्वस्त करते पण तो एवढा बदमाशी माणूस आहे तुम्हाला सांगतो गडपणे ह्या महाराष्ट्राचं जर कोण वाटोळ करायला असेल पक्ष कोण फोडले हो? माणसं कोण फोडली नेते कोण फोडले आणि कशा पण फोडले ईडी आय सीबीआय इन्कम टॅक्स आहे ह्या सगळ्या संस्थेचा वापर करून हे लोक सध्या हे उद्योग करायला लागले त्यामुळे जे आज जी तुम्हाला गर्दी दिसते ही सगळी भीतीपोटी झालेली गर्दी लक्षात ठेवा आर एस एसनी सगळीकडे माणसं बोललेल्या आहेत अगदी हायकोर्टामध्ये सुद्धा परवा एकाच्या नावावर तुम्हाला कदाचित माहिती असेल आर एस एस चा प्रवक्ता म्हणजे भाजपचा प्रवक्ता त्याला ता। हायकोर्टामध्ये जज्ज केले म्हणजे जज्जापासून न्याय व्यवस्थेपासून सगळ्या यंत्रणेमध्ये त्यांनी माणसं घुसवायचं काम केलेत त्यामुळे तुम्हाला जर न्याय मिळवायचा असेल आता जेलमध्ये जायची सुद्धा तयारी पाहिजे ते वामकीमच तुम्हाला का देतो आमच माहिती का लडाख मध्ये लडाख मध्ये ज्यांनी जे कामदार काम केलं त्या माणसाला जेलमध्ये जायचे पाळी माणसाला हे जर तुम्हाला बदलायचं असेल हे एक स्वातंत्र्य युद्ध एवढं लक्षात ठेवा आणि हे युद्ध लढल्याशिवाय शे आपल्या शेतकऱ्याला समाधान मिळणार नाही आपण असे राष्ट्राचे कारणे आणू आणखीन काय आणू वाड्याला चारा आणू हे इथं फक्त केला जाईल ह्याच्यात सरकारवर काही परिणाम होत नाही सरकारवर जर परिणाम होणार असेल येणारे आता निवडणूक आहेत लोकसभा विधानसभा आहे आता पंचायत समिती नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये कुणाकडून पैसे न घेता चांगल्या माणसाला निवडून द्यायचं काम करता का ते सांगा मला का हे आपण लोकशाही मार्गाने सत्ता बदलायचं आहे ते बदलायचं असेल तर आपल्याला सुद्धा प्रामाणिकपणे बदनाम करणं गरजेचं आहे येणाऱ्या दोन आता निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रामाणिकपणे काम करा आणि आपल्याला शेतकऱ्याची सत्ताना शेतकरी सुखी तर जग सुखी म्हणतो